Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांची दहशत, श्वानप्रेमींना मात्र भटक्या कुत्र्यांना खाऊ घालण्याचा छंद. इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांनी अनेक नागरिक व लहान बालकांवर हल्ला चढवत दहशत माजवली असताना शहरातील काही श्वानप्रेमी लोक भटक्या कुत्र्यांना दररोज सायंकाळी 6च्या सुमारास अन्न खाऊ घालत आहेत. भटकी कुत्रे नरभक्षक होणे किंवा हिंस्र होणे हे नैसर्गिक बाब असल्याचे पशुसंवर्धन विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याने माहिती अधिकारात दिलेल्या प्रश्नाला उत्तर देताना लेखी कळविलेले आहे. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जीवितहानी अथवा कायमचे अपंगत्व आल्यास महाराष्ट्र शासन, पशुसंवर्धन विभाग, इचलकरंजी महानगरपालिका प्रशासकीय अधिकारी कोणतेही दायित्व स्वीकारत नाहीत. एखाद्या कुटुंबातील निरागस बालकावर जेव्हा भटक्या कुत्र्यांच्याकडून हल्ला होतो, तेव्हा त्या कुटुंबाला आर्थिक अडचणींना तसेच त्या लहान बालकावर अपंगत्व येण्याची वेळ येत असते. त्याची जबाबदारी कोणीही स्वीकारत नाहीत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने भटक्या कुत्र्यांना खाऊ घालणारे लोकांना कारणीभूत धरून त्यांच्यावर कारवाई करावी असे स्पष्ट आदेश दिले असताना इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रात मात्र श्वानप्रेमींनी अशा भटक्या कुत्र्यांना दररोज खाऊ घालण्याचा छंद जोपासला आहे. श्वानप्रेमी लोकांनी आपल्या घरामध्ये किंवा मोकळ्या जागेत जरूर डॉग स्कूल काढावे व तेथे भटक्या कुत्र्यांचे पालन पोषण, लालन पालन करावे. इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांनी नागरिकावर अथवा लहान बालकावर जीवघेणा हल्ला चढवला तर अशा भटक्या कुत्र्यांना खाऊ घालणाऱ्या श्वानप्रेमीवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.